उत्तर प्रदेश, बिहार मधल्या ज्या काही घटना आहेत त्याच पद्धतीनं त्याचं चित्रण हे चित्रपटांमध्ये सुद्धा आपल्याला दिसतं. अत्यंत हिंसक पद्धतीनं ते चित्रण पाहायला मिळतं आणि ते वास्तव सुद्धा तिथलं आहे. पण Maharashtra सारख्या पुरोगामी राज्यात सुद्धा वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या राज्याचे सुद्धा लोक इथे काम करतात आणि त्यांच्यामध्ये हे प्रमाण जास्त दिसतं की इथल्या मानसिकतेमध्येच खूप मोठा बदल झालेला आहे आणि इतकी मोठी घटना होऊन सुद्धा त्याचे परिणाम हे पुरुषांवर होत नाही किंवा युवकांवर होत नाही आणि ते या घटना करण्यासाठी, अत्याचार करण्यासाठी प्रवृत्त होतात आणि ते त्याला बळी पडतात.
मनोज, ज्यावेळेला अशा प्रकारची चर्चा होते त्यावेळेला माझ्या मनामध्ये एक प्रश्न येतो की महिलांच्या विरोधामध्ये कोण आहेत ज्यांच्यासाठी एवढे सगळे कायदे करा, एवढं सगळं फास्ट ट्रॅक कोर्ट करा, एवढा सगळा खर्च करा, ते कोण आहे मंडळी आहेत, कोण फोर्सेस आहेत? ते फोर्सेस आपल्या घरामध्येच असतात. आपण घरामध्ये समानतेची वागणूक देतो का मुलीला आणि आपल्या मुलाला? इथून सुरुवात केली पाहिजे. आपली परंपरा काय सांगते? शूद्र ना पशु नारी ताडन के अधिकारी, जे मनुस्मृती सांगितलेलं आहे. म्हणजे आपली जी परंपरा आहे ही पहिल्यापासून महिलांना ही शूद्रांची भूमिका देण्याची झालेली आहे आणि ती आतापर्यंत आहे ती. आणि त्यामुळं घरामध्ये आपण बघतो की मुलीला आणि मुलाला ही भेदभावाची वागणूक मिळते. आता त्याच्यावरती काय कायदा करणार तुम्ही? त्याला कुठल्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेणार तुम्ही? म्हणजे वरवर मलमपट्टी करून आणि बोलून व्याख्यानं घेऊन किंवा बाकी NGOs काढून याच्यामध्ये बदल होणार आहे का? हा मुळात आपल्या भारतीय मानसिकतेचा भाग आहे आणि हा भारतीय मानसिकतेचा भाग जोपर्यंत त्यात बदल होत नाही, घरापासूनच आपण जोपर्यंत सुरुवात करत नाही तोपर्यंत कितीही फास्ट ट्रॅक कोर्ट आणा, कितीही कडक कायदा करा, एका दिवसात फाशी देण्याचा कायदा आणा, काहीही होणार नाही. हे आपण यातून समजायला पाहिजे. आणि आज भाजप आणि त्याचे मित्रपक्ष सत्तेवरती आहेत म्हणून महाविकास आघाडीचे लोक त्यांच्या विरोधात बोलतायत. उद्या महाविकास आघाडीचे लोक सत्तेत असतील तर भाजपचे लोक त्यांच्या विरोधात बोलतील आणि हे राजकारण चालूच राहील. त्यामुळं आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की मुळात आपण घरापासून जर सुरुवात केली याची, तर मला असं वाटतं की हे आरोपी कोण असतात? ते कुणाचे तरी भाऊ असतात, कुणाचे तरी मुलं असतात, कुणाचे तरी ते नातेवाईक असतात, तर ते अचानक आकाशातून पडलेले असतात. त्यामुळं ह्या गोष्टीचा पण विचार व्हायला पाहिजे आणि तो मूलभूत विचार व्हायला पाहिजे, तरच त्यातून काहीतरी आपण बेसिक त्यातून ज्याला आपण हे समस्याचा निराकरण जे म्हणू ते होऊ शकतं.
मुळात या गोष्टीवर काही चर्चा आता होत नाहीये. गेल्या अनेक वर्षांमध्ये सामाजिक संघटनांनीही प्रयत्न केले, काही प्रमाणात सरकारनेही प्रयत्न केले, पण सरकारच्या ज्या खात्यातर्फे महिला आणि बाल कल्याण विभागातर्फे जो जोरकस प्रयत्न व्हायला पाहिजे रमा, तो झालाय का? आणि त्याचा किती परिणाम समाजावर झाला असेल आणि समाजातल्या या मानसिकतेला आणखी कुठले घटक कारणीभूत आहे का?
मी शिर्केंच्या मताशी अगदी सहमत आहे की आपल्याला मूलभूत बदल जर घडवून आणायचा असेल तर ती सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे आणि आपल्या घरापासून सुरुवात झाली पाहिजे. ह्याच्यासाठी एक व्हॅल्यू एज्युकेशन किंवा आपण जे म्हणतो की लहानपणापासून हे शिकवणं, हे जर आपण केलं की दुसऱ्यांचा आदर करणं आणि असं काही न करणं की जिथे दुसऱ्यांना त्रास होईल, इथपासून जर सुरुवात केली तर मला वाटतं की ते कमी होऊ शकतं. एक फक्त कोणाला तरी जबाबदार धरून चालणार नाही. सरकारने तर जास्तीत जास्त प्रयत्न केले पाहिजेत, पण कुठलंही सरकार आलं तरी ती पॉलिटिकल will आम्हाला कमी दिसते. अर्थात पण जर सरकार, जे NGOs आहेत ते किंवा सामाजिक कार्यकर्ते आहेत ते जे इच्छुक आहेत, वेगवेगळ्या यंत्रणा आहेत, वेगवेगळ्या प्रश्नांवरती काम करणारे, वेगवेगळी भूमिका घेणारी लोक आहेत, जोपर्यंत हा एफर्ट संघटित होत नाही आणि जिथे आपल्याला पॉलिटिकल will जोपर्यंत आपल्याला हे खरंच बदल करून आणायचे हे दिसत नाहीत तोपर्यंत हा बदल होणार नाही. अशी एखादी घटना होईल, त्या घटनेबद्दल आपण चर्चा करू, काही दिवस ती चर्चा होत राहील आणि त्याच्यानंतर परत जैसे थे ह्या परिस्थितीवरती आपण येऊ. कारण का आपण स्टेटस को मेंटेन करण्यामध्ये अतिशय उत्तम कामगिरी करतो, हे अनेक वर्षांपासूनचे आपले अनुभव आहेत. तर त्यामुळे दुसरी एक गोष्ट ही आहे, शिक्षा काय होते याच्यापेक्षा पण शिक्षा होते का, ती काही वेळात म्हणजे फार वेळ न लावता एक मर्यादित वेळेत जेवढा रिझनेबल टाइम आहे त्या रिझनेबल टाइम मध्ये शिक्षा होते का, गुन्हा झाला तर शिक्षा होणार, ही आपण भीती निर्माण करू शकतोय का? मग ती फाशीची नसेल तरी चालेल, पण हा गुन्हा केला तर ही शिक्षा आहे आणि ती होणार आहे, हे जोपर्यंत लोकांना पटणार नाही तोपर्यंत हे गुन्हे होत राहतील. त्यामुळे मला वाटतं की खूप सगळ्या पातळींवरती काम करण्याची गरज आहे, पण त्याच्या आधी आपल्याकडे मानसिकता बदलणं हे गरजेचं आहे. म्हणजे आत्ताही आपण कलकत्ता परत तीच तीच आपण चर्चा करतो, परत तेच तेच स्टिरिओटाइप्स येतात की हे सुसाईड होतं का, ती इतक्या अंधारात गेली कशाला, एकटी त्या खोलीत गेली कशाला. तुम्ही जोपर्यंत हे असं झालं का, त्यांना करण्याचा अधिकार दिला कोणी, हे जोपर्यंत नरेटिव्ह आपण बदलत नाही आणि जी कंप्लेनंट आहे, जी फिर्यादी आहे, जी विक्टीम आहे, तिलाच सतत आपण प्रश्न जोपर्यंत विचारणं बंद करत नाही तोपर्यंत हे थांबणार नाही. तू कुठले कपडे घातले होतेस, तू किती वाजता बाहेर गेली होतीस, हे बंद केलं पाहिजे आता.
माणूस घडण्याची प्रक्रिया ही माणूस घडण्याची प्रक्रिया ही शिक्षणातनं होते आणि एक चांगला नागरिक, सुदृढ नागरिक, चांगल्या लोकशाहीसाठी, चांगल्या समाजामध्ये जगण्याच्या लायक बनवण्यासाठी लहानपणापासनं काही मूलभूत गोष्टी या मुलांना शिकवल्या जातात किंवा आई वडील सुद्धा चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करतात. झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या आई वडिलांना सुद्धा वाटतं की आपली मुलं ही चांगल्या शाळेत शिकली पाहिजे, त्यांच्यावर संस्कार चांगली झाली पाहिजे. भलेही बलात्काराची प्रकरण ही झोपडपट्टीमध्ये सुद्धा जास्त असतील कदाचित, तसे आकडे सुद्धा.